कारावासमध्ये दगड फोडले जातात. आणि हे जे चित्र मी माणदेशात बघितलं त्यावेळी माझ्या मनात एक असा प्रश्न आला की ह्या महिलांनी दगड फोडायचं काम का करावं? त्यांनी काही गुन्हा नाही केला की त्यांना हा कारावास भेटला पाहिजे. आणि असं आम्ही ठरवलं की असं काम त्यांना भेटता कामा नये, त्यांना जे पण डिग्निटीचं काम भेटलं पाहिजे. बँकेत गेल्यानंतर बँक अधिकाऱ्यांनी सांगितलं की किती बचत करायची आहे, तर आमच्या पर्यागाबाई म्हणल्या की आठवड्यातून 2 रुपये. मग आठवड्यातून 2 रुपये बचत करायला त्यांना खातं उघडायचं आहे. बँकांनी नकार दिला. ते म्हणले असे छोटे छोटे पैसे आम्ही नाही गोळा करू शकत. 3 महिन्यानंतर मला पोस्ट ऑफिसमधनं कॉल आला की मॅडम तुमच्यासाठी, त्या काळात ट्रंक कॉल होते, म्हणजे मोबाईल नव्हते काय, पोस्ट ऑफिसमध्ये ट्रंक कॉल यायचे. आणि म्हणले रिझर्व्ह बँकेतून तुम्हाला पर्टिक्युलर पर्सन, PP म्हणायचो, तुमच्यासाठी कॉल येतोय, तुम्ही या. मी गेले कॉल घ्यायला आणि फोन घेतला तर तिथे समोरून RBIचे ऑफिसर बोलत होते. म्हणले मॅडम आम्ही वाट बघत होतो तुम्ही लायसन्स घ्यायला येणार, पण तुम्ही आला नाही. आम्ही लायसन्स पोस्टाने तुम्हाला पाठवलं आहे आणि तुम्हाला लायसन्स भेटेल, एकदा भेटलं की आम्हाला पत्राने कळवा. आणि माणदेशी महिला सहकारी बँकेला लायसन्स भेटलं. आणि मला अभिमान वाटतो आज सांगायला की mann deshi bank आणि mann deshi foundation ही बँक ग्रामीण भागातली पहिली महिला बँक आणि फाउंडेशन ज्याची स्थापना झाली तिथल्या महिला आज संचालक आहे. आणि दोन्ही संस्थेनी मिळून आम्ही हा वर्ष खरं आम्ही सेलिब्रेट करतोय 1 मिलियन विमेन एंटरप्रिनर्स.